नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले नऊशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणीही तीनशे पंधरा क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव अहिल्यानगर या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंट त्र्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली एकवीस क्विंटल जाते पांढरा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल.